रावते, पालघर जिल्हा महिला आघाडीची महिला उपाध्यक्ष आहे. आज पालघर लोकसभा यामधून जो काही अर्ज जमा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत, आमचे माननीय अध्यक्ष, लोकनेते, आमचे सर्वांचे लाडके आप्पा सन्माननीय हितेंद्रजी ठाकूर, सन्माननीय क्षितिजदादा ठाकूर आणि सन्माननीय राजेशजी पाटील साहेब ह्यांचा जो काही अर्ज, राजेशजी पाटील साहेबांचा जो काही अर्ज जमा करण्यासाठी आम्ही आलो आहोत आणि हा आमचा कार्यकर्त्यांचा उत्साहाचा प्रतिसाद त्यांना आहे आणि ह्याच्यामधूनच आम्ही हे दाखवून देतो की पालघर जिल्ह्याची ही सर्व जनता त्यांच्या पाठीशी आहे. कारण बोईसर विधानसभेचे ते आमदार असताना माननीय राजेशजी पाटील यांनी जो काही विकास कामाचा अजेंडा हाती घेतलेला आहे, तो विकास कामाचा अजेंडा आता त्यांनी पालघर जिल्ह्यासाठी राबवावा अशी आमची इच्छा आहे.